नमस्कार मित्रांनो, सकाळी शेळ्यांना आम्ही पाणी सोडण्यासाठी हे अशी सिस्टीम केली आहे, म्हणजे ॲटोमॅटिक वॉल सिस्टीम. तर इकडची पाटी भरून व्हायला लागली, पाटी जरा तिरकी झाली. आणि इकडे हे जे रोज सकाळी ही अशी पाटी भरून ठेवायची शेळ्यांची, म्हणजे तुम्हाला पाणी वगैरे आणून तिथं ओतावं लागत नाही. तर इकडची पाटी जी आहे ती दुसरीकडे गेली आणि प्रत्येक डांबाला आम्ही असा सपोर्ट केला आहे. म्हणजे तर हा वॉल जर सुरू केला तर ॲटोमॅटिक पाणी सुरू राहतं. आणि शेडची साईज जर विचारली तर ही आहे 90 मीटर लांबी आणि 90 मीटर रुंदी आहे शेड आणि 120 मीटर लांबीला आहे. आणि पत्रे आहेत 20 बाय 20 फूटचे. तर बघा, हे पाणी प्यायले पिल्लं. तर इकडचा सगळा विकायला आलेला लॉट आहे. 400 रुपये किलोने आम्ही देतोय. कोणाला जर ऑर्डर पाहिजे असेल तर सांगा. आणि ही शेळ आहेत, ही जी पिल्लं आहे ते गावरान, उस्मानाबादी आणि बिटल याच्यापासून आहे. तर बिटल बोकडा आम्ही यूज केलं आहे क्रॉसिंगसाठी. तर हे अशी टाकी भरलेली पण. आणि गव्हाणीची साईज जर हे अशी आहे, म्हणजे ह्या गव्हाणीच्यामधून तुमचा गाडा गेला पाहिजे बरोबर आणि गव्हाणीमधून कॅरेट. तर हे बिटल बोकड 40,000 रुपयाला आणलेलं. पहिले एक होतं ते विकलं आम्ही, परत हे दुसरं आणलं. तर हे जास्त मारत नाही. पहिलं जे बिटल बोकड होतं ते खूप मारत होतं. इकडे शेळीचं आहे पिल्लू आणि इकडच्या पिल्लांना मोस्टली शेवरीचा पाला वगैरे हे ते थोडं थोडंसं असं दिलं जातं आहे, म्हणजे त्यांच्या आवडीचे पदार्थ. इकडं आम्ही भुसा वगैरे ठेवलेला आहे. पलीकडे आमच्या म्हशी वगैरे. तर हा हरभऱ्याचा भुसा वगैरे शेळ्यांना दिला पाहिजे. आणि हे पिल्लं, तर ही <clears throat> 15 दिवस ते एक महिन्याचेच पिल्लं आहेत फक्त. आणि इकडं ह्या शेळ्या, ह्याच्यातल्या काही शेळ्या गाभण आहेत तर काही येलेल्या आहेत. तसेच अधूनमधून आम्ही कोंबड्या पण ठेवल्यात. तर त्या कोंबड्यामुळं काय होतं आहे की त्यांच्या अंडी पण मिळते, त्यांना मार्केटमध्ये पण दर राहते. मग बोकडाला ताण लागली, पाणी प्यायला. तर पाणी सोडायच्या वेळी सकाळची 10 वाजताचीच असावी, जेणेकरून शेळ्या राहतात. आणि कधी कधी पाण्यामध्ये पीठ पण मिक्स करावं किंवा <clears throat> दुसरं काही जर असेल तर औषध वगैरे. आता ह्याचं तोंड पोचेना म्हणून हे बाहेर येऊन खायला लागलं.
तर कधी कधी काय काय शेळ्या भांडण करतात कप्प्यामध्ये, तर तसं व्हायला नाही पाहिजे. तर इकडचं मी मगाशीच लॉट दाखवलं, सगळं विकायला लॉट आला आहे. मोस्टली तर व्यापारी इथे येतात, घरून घेऊन जातात किंवा आम्ही मोडनिंबचा बाजार आहे तिकडच्या बाजारात नेऊन विकतो. तसेच कधी कधी बाजारात जर आम्हाला स्वस्त शेळी मिळाली तर आम्ही घेऊन येतो. त्या शेळीला व्यवस्थित सांभाळून परत तिचेच बोकडं वगैरे मोठे झाले की त्याचा पण फायदा होतो. त्यांना टायमिंगला वैरण पाहिजे, टायमिंगला पाणी पाहिजे. सर्व वेळेच्या वेळेनुसार दिलं की शेळ्यांना पण काय आजार वगैरे होत नाहीत आणि त्यांना दुसरे त्रास वगैरे पण जास्त काय होत नाही. हो, हे फक्त 6 महिन्याचं आहे. 30 ते 35 किलो वजन आहे असं. असे बोकडं वाढायला पाहिजे, त्यावेळेस खरं मजा येते. तर इकडे पाऊस उघडला होता. आता सध्या ऑगस्ट महिना सुरू आहे, 5 ऑगस्ट. एक महिना कंटिन्यू पाऊस सुरू होता, पण आता उघडला. पण परत जर बाहेर बघितलं तर पावसाचं वातावरण सुरू झाले. आणि आम्ही पलीकडच्या साईडला वैरण वगैरे केले. तर ते गिनेगोल दिसतंय, गिनेगोलच्या पलीकडे जे मोठं एकदम झाडासारखं आहे ते सुबाबळ आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही मकेचा फड वगैरे केलेला आहे. तर असं नियोजन आहे. ह्याच्यामधील काय काय शेळ्या खूप दूध पण देतात. <clears throat> जेवढं शेळी चांगलं दूध देईल तेवढे तिचं पिल्लं तंदुरुस्त आणि एकदम मस्त राहते. तुम्हाला जर मित्रांनो काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा आणि प्लीज चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, तरच आम्हाला व्हिडिओ काढायला इंटरेस्ट येतो आहे. तर thank you. Video कसा वाटला हे पण नक्की सांगा. Thank you, bye bye.